सुटला.
घ्या मागे 6 लावून घ्या, सेमी फायनल 6 लावून घ्या. लढत झाली सेमी फायनल 5 मध्ये स्क्रीनची मदत घेतली जाते आणि निकाल दिला जातोय. आता सेमी फायनल 6, 7 आणि 8 मध्ये 8-8 गाड्या आहेत. जे बसलेले आहेत उभे राहा आणि उभे आहेत ते सावध व्हा. अरे बाबा चौड्या बसलेले 8 नंबर तासात गाड्या आहे, आपली काळजी घ्या. ह्यात पण बंद ठेवायचा का? धन्यवाद. सेमी फायनल 5 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 5 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 4 वरून धावली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, कुमारी अधिराज सागर शेठ मदने लेंगडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं अमर ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला.